मराठा आरक्षणासाठी manoj jarange पाटलांचं आंदोलन जालन्यातील अंतरवाली सराटीतून सुरू झालं. त्यांच्या उपोषणस्थळी लाठीमार झाल्याचा प्रकार घडला. त्यानंतर हे आंदोलन राज्यभर पसरलं. तेव्हापासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठवाडा धुमसत होता. आरक्षण प्रश्नी तोडगा युती सरकारनं काढला नाही अशी समाजाची भावना आहे. त्याचा परिणाम म्हणून मराठा समाजाने लोकसभा निवडणुकीत आपली ताकद दाखवून दिली. मराठा आरक्षणासंदर्भात नाराजीमुळे मतदारांनी महायुतीऐवजी महाविकास आघाडीला निवडल्याची चर्चा आहे. manoj jarangeंनी मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित केल्यानंतर या आरक्षण प्रश्नाचा सर्वाधिक परिणाम बीड आणि परिसरात होत होता. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण निर्मिती झाली. यात ओबीसी पंकजा मुंडे यांच्या बाजूने झाले तर मराठा पंकजा मुंडे यांच्या विरोधात उभा राहिला. बीड जिल्हा हा बहुतांश मराठा मतांचा टक्का असलेला जिल्हा. त्यामुळे या निवडणुकीत मराठा मतदार विरोधात गेल्याने पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागला. मराठवाड्यातील दुसरा मतदारसंघ आहे उस्मानाबाद. manoj jarangeंनी devendra fadnavisांवर हल्लाबोल केल्यानंतर येथील भाजप आमदार राणा पाटील यांनी त्याचा निषेध नोंदवला. निवडणुकीत त्याचा फटका त्यांना बसला. शिवसेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकरांनी राणा पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा 3 लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभव केला. तिसरा मतदारसंघ जालना. जालन्यात सलग 5 वेळा खासदार राहिलेल्या रावसाहेब दानवेंनाही आरक्षण आंदोलनाचा फटका बसला. काँग्रेसच्या कल्याण काळेंनी लाखापेक्षा जास्त मतांनी त्यांचा पराभव केला. मराठवाड्याचा केंद्रबिंदू असलेल्या औरंगाबादमध्येही लोकसभा निवडणुकीत मराठा कार्ड चालल्याचं पाहायला मिळालं. सलग दुसऱ्यांदा Shivsena उद्धव ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरेंना मराठा आरक्षणाचा फटका बसला. एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांचा पराभव करत शिंदे गटाच्या संदीपान भुमरेंनी दणदणीत विजय मिळवला. मराठा आरक्षणाचं केंद्र मराठवाडा असला तरी त्याचा विस्तार राज्यभर होता. कमी जास्त प्रमाणात अनेक ठिकाणी याचा फटका सत्ताधारी पक्षाला बसला. आता लोकसभा निवडणूक झाली, आता वेध लागलेत विधानसभेचे. त्यामुळे विधानसभेत manoj jarange काय भूमिका घेणार, सरकार म्हणून शिंदे, फडणवीस आणि अजित पवार त्यांच्या मागण्यांना कसं हाताळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.